solapur जिल्ह्यातील एकाच परिवारातील शहाऐंशी सदस्यांना कुणबीचे जात प्रमाणपत्र मिळाल्याची माहिती समोर आली असून बुधवारी दिनांक सात सकल मराठा समाजाने नेते माऊली पवार, राजन जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख यांच्या हस्ते लोकरे कुटुंबातील सर्वांना प्रमाणपत्र देण्यात आले. लवळू तालुका माढा येथील लोकरे कुटुंबाच्या स्वगृही हा प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम करण्यात आला. एकाच कुटुंबातील एवढ्या सदस्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची ही राज्यातील पहिलीच घटना आहे. लोकरे कुटुंबाची कागदपत्रे तपासताना अठराशे एकोणसाठमधील दस्तऐवजावर त्यांची कुणबी नोंद आढळली होती. त्यानंतर लोकरे कुटुंबातील नंदकुमार वामन लोकरे यांनी प्रमाणपत्रासाठी सातत्याने पाठपुरावा करून तहसील कार्यालयातून कुटुंबातील सर्वांचेच कुणबी प्रमाणपत्र काढून घेतले. त्या सदस्यांना पूर्ण आहेर देऊन सकल मराठा समाजाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित लोकरे कुटुंब आणि नातेवाईकांनी घोषणा देऊन आनंद व्यक्त केला. सर्वांनाच कुणबीचे प्रमाणपत्र मिळाल्याने लोकरे कुटुंबाने आनंद साजरा केला. परंतु मराठा समाजाची कुणबी नोंद आढळलेल्या कुटुंबांना अशा प्रकारे प्रमाणपत्र मिळावे म्हणून प्रत्येक वाड्या रस्त्यांवरती जागृती करायला सुरुवात केली असून सर्वांनी यापुढे कुणबी प्रमाणपत्र काढताना लोकरे कुटुंबाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा असे आवाहन सकल मराठा समाजाचे माऊली पवार, राजन जाधव व प्राध्यापक गणेश देशमुख यांनी केले आहे.